64 मोटरसायकली मूळ मालकाच्या ताब्यात देऊन पंढरपूर तालुका पोलिसांनी केली मोठी कामगिरी. पंढरपूर तालुका पोलिसांकडून एकूण 64 वाहनांची मूळ मालकाच्या ताब्यात देऊन पोलीस स्टेशनला बऱ्याच दिवसापासून असलेल्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर असे एकूण 64 वाहन मूळ मालकांना सुपूर्द नाम्यावर देण्यात आल्याची कारवाई करण्यात आली. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं बऱ्याच वर्षापासून प्रलंबित मुद्देमाल दुचाकी व चारचाकी वाहने मूळ मालकाचा शोध घेऊन सर्व पोलीस स्टेशनच्या आवारातील असलेले दुचाकी व चारचाकी वाहनांची तात्काळ निर्गती करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी यांनी समक्ष पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला भेट देऊन सर्व पोलीस स्टेशनला पडून असलेले दुचाकी व चारचाकी वाहनांची मूळ मालकांना बोलावून त्यांच्या निर्गती करण्याबाबत आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलिसांनी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन इथं अनेक वर्षापासून अपघात, बेवारस मिळून आलेली व गुन्ह्यातील जमा असलेली दुचाकी व चारचाकी वाहनांच्या मूळ मालकांचा शोध घेऊन मूळ मालकांना पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांच्याकडे गाडीच्या मालकी हक्काबाबत असलेले आरसी बुक व इतर कागदपत्रांची पडताळणी करून एकूण 64 वाहने, त्यामध्ये अपघात व बेवारस इतर गुन्ह्यातील असे वाहने असून संबंधित मूळ मालकाला बोलावून त्यांच्याकडे बॉन्डवरती सुपूर्दनामा करून सर्व वाहनांच्या मालकांचा शोध घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, त्याचप्रमाणे काही मालक कर्नाटकातून बोलावून त्यांना सदरची वाहने त्यांच्या ताब्यामध्ये देण्यात आले. एकूण 44 दुचाकी व 40 चारचाकी अशी एकूण 64 वाहने मूळ मालकांना सुपूर्द नाम्यावर देण्यात आले. एकूण 64 वाहनांची निर्गती करण्यात आली आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY. Mujawar, PSI Bharat Bhosale, PSI Vikram Wadne, ASI Vijay Gaikwad, Dattatray Tondle, police head constable Swapnil Wadekar, Sajan Bhosale, Shrimati Maneri madam, police constable Sagar Gawali, Vijaykumar Awati, महिला पोलीस हवालदार कदम, महिला पोलीस कॉन्स्टेबल ननवरे यांच्या पथकानं कारवाई केली आहे.